मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे. तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे, तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे. पहिले नाव वक्रतुंड दुसरे एकदंत, पहिले नाव वक्रतुंड दुसरे एकदंत. कृष्ण पिंगाक्ष तिसरे चौथे गजवक्र, कृष्ण पिंगाक्ष तिसरे चौथे गजवक्र. लंबोदर पाचवे सहावे बिकट, लंबोदर पाचवे सहावे बिकट. विघ्न राजेंद्र सातवे आठवे धूम्रवर्ण, विघ्न राजेंद्र सातवे आठवे धूम्रवर्ण. नववे नाव भालचंद्र दहावे विनायक, नववे नाव भालचंद्र दहावे विनायक. गणपती अकरावे बारावे गजानन, गणपती अकरावे बारावे गजानन. अशा नावांनी रे तुला नित्य आठवावे, अशा नावांनी रे तुला नित्य आठवावे. तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे, तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे. तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे. मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे. तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे, तुझ्या बारा नावांचे स्तोत्र रोज गावे, स्तोत्र रोज गावे.